नमस्कार, मी स्नेहल फ्री लव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. काल पाडव्याचा सण झाला आणि या पाडव्याच्या, या नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आहेत. सगळ्यांचं आयुष्य निरोगी, सुखी, समाधानी जावो हीच देवाकडे प्रार्थना करते मी. आणि कालचा आमचा पाडव्याचा सण कसा साजरा झाला याच्या मी छोटे छोटे क्लिप्स घेतल्या होत्या, तर म्हटलं की तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावेत, तुम्हाला नक्की आवडेल. तर आमचा पाडव्याचा सण कसा साजरा झाला हे बघायचं असेल तर या पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आणि नेहमी सांगते की व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, कमेंट करून मला नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणि प्लीज चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करत राहा, नक्की सगळ्यांना उपयोगी येतील असे व्हिडिओज माझे असतात. तर पाडवा म्हणून मी आदल्या दिवशी सगळ्या भिंती वगैरे पुसून, जाळ्या काढून अशी स्वच्छता करत होते. आणि बाहेरची जी भिंत आहे ती खूपच खराब झाली होती, त्यावरती खूप डाग पडले होते, कलर व्यवस्थित राहिला नव्हता. खूप दिवसापासून मला इथे पेंट करायचं होतं, पण त्याचा जो बेस कोट आहे तोच मेन खराब झाला होता, त्यामुळे मला काही असं विशेष पेंटिंग करावंसं वाटत नव्हतं. पण म्हटलं की आपण पाडव्याची गुढी इथे उभा करणार आणि भिंत इतकी खराब दिसते हे मनालाच पटत नव्हतं. तर मग मी लगेच निर्णय घेतला की जे आहेत आपल्याकडे कलर त्यामधूनच आपण मस्त असं काहीतरी फ्रेश असं वाटेल असं काहीतरी पेंटिंग करावं म्हणून मी हे केलं. तुम्हाला असं होतं का? कारण मला असं होतं की एखादी गोष्ट डोक्यात आली की पटकन करावी असं वाटतं. तर तुम्हाला सुद्धा कदाचित असं वाटत असेल. आज आहे गुढीपाडव्याचा दिवस. आज मस्त अशी मी सकाळी लवकर उठून आंघोळ करून देवपूजा केली आणि त्यानंतर आता गुढी लावायची, तिथे पाट ठेवून मस्त अशी रांगोळी काढून घेऊयात. आणि रांगोळी म्हटलं की आमची अनु तर असतेच, कारण तिला खूप आवडतं असं काहीतरी नवीन शिकायला. कदाचित सगळ्याच मुलींना असं आवडत असेल, लहानपणी तर खूप जास्त आवडतं की काहीतरी नवीन शिकावं आणि जे आपल्या मम्मीला येतं ते सगळ्या गोष्टी त्यांना यायलाच हव्यात अशी एक अपेक्षा असते. तिची इच्छा होती की gudhipadwa आहे तर गुढीची रांगोळी तर झालीच पाहिजे, तर तू छोटीशी गुढीची रांगोळी काढ, म्हणून तिच्या हट्टाखातर मी एक छोटीशी गुढीची रांगोळी सुद्धा इथे काढून घेतली. पांढरा शुभ्र पाट ठेवलेला आहे, त्यावरती स्वस्तिक आणि सगळं छानसं रांगोळी काढून सजावट करून घेतलेली आहे. आता यानंतर आपला प्रसादाचा टाइम. आता प्रसादामध्ये सासरी करतात शेवया, माहेरी असतात पुरणपोळ्या, पण या दोन्ही गोष्टी अनुला नको होत्या. तिला हवा होता गोडाचा शिरा. तर म्हटलं की चला काहीतरी छान गोड करायचंच आहे तर गोडाचा शिरा करूया. प्रसाद हा खाल्ला जावा महत्वाचा आणि म्हणून सगळ्यांच्या आवडीचा असला तर तो आणखी छान. यामध्ये सुद्धा अनुला आमच्या लुडबुड करायचीच होती, तर म्हटलं की प्रसादाचा शिरा म्हटलं की आपला सत्यनारायणाचा केळ घातलेला असा शिरा करूया, म्हणून मी भरपूर सारं तूप घालून त्यामध्ये गरा भाजून घेतला.
चांगला गरा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये गरम दूध घातलं, थोडंसं गरम पाणी घालून घेतलं आणि त्यामध्ये अर्ध केळ घालून घेतलं. साखर थोडीशी घालायची आणि आपण हे झाकून एक 7 ते 8 मिनिट मस्त असा शिजवून घ्यायचा. इतका छान लागतो आणि हा प्रसादाचा शिरा सगळ्यांनी आवडीने खाल्लासुद्धा. तर प्रसादाचा शिरा किंवा प्रसादाचा कोणताही पदार्थ आवडीने जर घरातल्या माणसांनी खाल्ला तर तो देवापर्यंत पोहोचला असं मला वाटतं. तर आपला मस्त असा शिरासुद्धा रेडी होतोय. आपला शिरा मस्त रेडी झालेला आहे. मी बाउलमध्ये काढून घेतला आहे आणि छानशी तयारी करून घेतली आहे. मी आणि राजेंद्रांनी छान आवरून सुद्धा घेतलं आणि अनुची इच्छा होती की सगळ्यांनी ट्विनिंग करायचं, म्हणजेच मस्त असे पिंक पिंक कपडे सगळ्यांनी घालायची आणि तिची इच्छा म्हटल्यानंतर तर सगळ्यांनी करायलाच पाहिजे. छान गुढी उभारायची म्हटलं की किंवा कोणताही सण म्हटलं की घरच्यांची खूप आठवण येते, कारण इथे राहायचं लांब राहायचं म्हटलं की सणाच्या वेळी तर जास्त आठवण येते की सगळे असल्यानंतर जो सणाचा आनंद असतो तो कधीच असं दोघांच्यात तिघांच्यात करण्यात काहीच आनंद नसतो, पण पर्याय नाही. गुढीची सुद्धा शांत मनाने पूजा करून घेतली आहे दोघांनी आणि एकदम छोटासा पण तेवढाच आनंदाचा सण आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक वेळी, कारण याच गोष्टी आम्ही जर केल्या तर आमच्या मुलीला समजणार आहेत आणि ती सुद्धा पुढे जाऊन अशाच पद्धतीने आपल्या परंपरा जपणार आहे, याचा आमचा प्रयत्न असतो.
मस्त आमची ही पूजा झालेली आहे आणि आजचा मेनू होता की पुरी, श्रीखंड, मसाले भात, पापड आणि बटाट्याची भाजी. तुमचा काय मेनू होता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.